प्रश्न विचारलाय की माझे 9 महिने 9 दिवस पूर्ण झालेत, पण तरीही लेबर पेन सुरू होत नाहीये. मी त्यासाठी भरपूर एक्सरसाइज करते, पण कळा काही येत नाहीयेत, तर मी काय करू? लेबर पेन्स येणं हे आईवर आणि आपल्या बाळावर पण असतं. बाळाचं फुफ्फुस जे असतं, लंग्स, ती मॅच्युअर झाली की ते काही हार्मोन्स सिक्रेट करतात, जसं की कॉर्टिसॉल. कॉर्टिसॉल हार्मोन सांगतं की बाळ आता रेडी आहे, आता लेबर पेन स्टार्ट होऊ शकतं. असे सिग्नल्स ते आईला देतात आणि मग आईच्या शरीरात बदल घडायला लागतात. त्याचप्रमाणे बाळाचे जे लंग असतात ते सर्फॅक्टंट सिक्रेट करतात, म्हणजे श्वास घेण्यासाठी बाळाला तयार करतात. तर ते सर्फॅक्टंट हे केमिकल असतं, ते पण आईला सांगतं आता बाळ मॅच्युअर आहे, आता स्टार्ट करा प्रोसिजर. मग होतं काय की आईच्या गर्भाशयाचं मुख जे असतं ते एकदम सॉफ्ट व्हायला सुरुवात होते. आईच्या गर्भाशयाचे मसल्स रिस्पॉन्सिव्ह व्हायला सुरू होतात, ऑक्सिटोसिनचा निर्माण होतो, प्रोस्टाग्लँडिनचा निर्माण होतो आणि लेबर पेन सुरू होतात. पण 10% लोकांमध्ये जरी एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी उलटून गेली तरीसुद्धा लेबर पेन सुरू होत नाहीत. अशा वेळेला आपल्याला बाळावर जास्त लक्ष ठेवणं गरजेचं असतं. म्हणजे बाळाची हालचाल कशी आहे, बाळाचा डॉपलर कसा आहे, बाळाकडे जाणारा ब्लड फ्लो कसा आहे, हे सगळं बघावं लागतं. आणि समजा ह्यात काही कमी जास्त होत असेल तर मात्र आपल्याला लेबर इंड्यूस करायला लागतं आणि डिलिव्हरी करायला लागते. कारण जास्त वेळ असं आपण वाट बघू शकत नाही. बाळाचा धोका वाढतो, बाळाकडे जाणारं बाळाचं होणारं पोषण हे कमी व्हायला सुरुवात होते.